जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी घेतली स्टील कंपनी अपघातातील जखमींची भेट. जखमींच्या तब्येतीची विचारपूस करून डॉक्टरांना योग्य ते उपचार करण्याची दिली सूचना. जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी गजकेसरी स्टील कंपनीत घडलेल्या अपघातात जखमी झालेल्या मजुरांची भेट घेतली आहे. यावेळी गोरंट्याल यांनी जखमींच्या तब्येतीची विचारपूस करून डॉक्टरांना योग्य ते उपचार देण्याच्या सूचना केल्या आहेत. आज जालना शहरातील औद्योगिक वसाहतीतील गजकेसरी स्टील कंपनीतील स्टील भट्टीचा स्फोट होऊन सुमारे 34 मजूर भाजले गेले. त्यात गंभीर जखमी झालेल्यांना छत्रपती संभाजीनगर येथील एका रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले, तर किरकोळ भाजले गेलेले मजुरांवर जालन्यात उपचार सुरू आहे. या जखमी मजुरांची आज जालना विधानसभेचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी भेट घेतली व त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. या प्रकरणी चौकशी केली जाईल, त्यानंतर घटना कशी घडली हे स्पष्ट होईल, असं यावेळी आमदार गोरंट्याल म्हणले.
हे बघा, आज दुपारी गजकेसरी हा स्टील फॅक्टरीमध्ये बॉयलरचा स्फोट झाला आणि एकूण 35 कामगारांना त्याचा फटका बसलेला आहे. त्यात काही लोक सिरियस आहे, त्यांना बेंबले म्हणजे 70%पेक्षा जे बर्न झाले त्यांना बेंबले हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे आणि जे अबाव 30 आहे असे एकूण 12 की 13 इथं आपल्या या ओम हॉस्पिटलमध्ये आहे आणि ज्यांना किरकोळ इंजुरी झाली, ज्यांना किरकोळ बर्निंग झाला, त्यांना ट्रीटमेंट करून सोडून दिलेला आहे. आणि यासाठी या जे कामगार आहेत त्यांच्याबद्दल आमची सिंपती आहे. निश्चितही चांगला ट्रीटमेंट त्यांना दिला पाहिजे आणि जे काही मदत आमच्याकडून झाली कर ॲज आमदार म्हणून पाहिजे, 100% मी करणार आहे.
कंपनी मालकावर गुन्हा दाखल करण्यात करणार?
हे बघा, पूर्ण डिटेल घेऊन. हे बघा, असा मी आता संभाजीनगरहून आलेलो आहे, मला एवढं माहीत नाही. फक्त दुपारी एक महाराष्ट्राचा जो ऑनलाईन असतो त्यात मला असं माहीत पडलं असं झालेलं आहे आणि आता भेट घेऊन का सर्व बाजू ऐकावं लागेल की असं नाही की एकच बाजू ऐकून आपल्याला काही स्टेटमेंट देण्यापेक्षा सर्व बाजू ऐकून मग त्याच्यानंतर आपण स्टेटमेंट देऊ.